I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आत्ताच नुकताच आपला जवाहर नवोदयचा निकाल जो आहे तो रिझल्ट आता डिक्लेअर झालेला आहे आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की आमचे अंदाजे चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचं नवोदयमध्ये सिलेक्शन होण्याची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे I can training इन्स्टिट्यूटचे यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल एक्कावन्न विद्यार्थ्यांची जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झालेली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे मी I can training इन्स्टिट्यूटतर्फे अभिनंदन करत आहे. तर I can training इन्स्टिट्यूटचे जे एक्कावन्न विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेलं आहे, तर ते विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी मी तुम्हाला आता दाखव स्क्रोल करून दाखवत आहेत की हे जे विद्यार्थी आहेत ते वेगवेगळे जिल्हे जे महाराष्ट्रातील आहेत त्या महाराष्ट्रातले वेगवेगळे म्हणजे सांगली, कोल्हापूर, सातारा, धु धुळे, पुणे, जळगाव, अहमदनगर, सोलापूर अशा पालघर, रायगड या ठिकाणी या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याचबरोबर या ज्या वि जवाहर नवोदयमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेले आहे ते विद्यार्थी जे आहेत ते बहुतांशी ग्रामीण विभागातील आहेत. शहरी वि विभागातील विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जे आहे ते सिलेक्शनचं प्रमाण कमी आहे थोडंफार, कारण जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे की आत्ता जे आम्हाला दोन जिल्ह्यांचं सिलेक्शन जे आहे, सिलेक्शनची जी लिस्ट आहे ती आम्हाला मिळालेली आहे, ती म्हणजे रायगड जिल्ह्याची आणि नाशिक जिल्ह्याची. त्यानुसार अंदाज काढलेला आहे की शहरातल्या मुलांना जरी मार्क्स चांगले पडलेले असले तरी देखील त्यांचं सिलेक्शन जे आहे ते सिलेक्शन झालेलं नसावं, कारण मार्क्स जे आहेत ते मुलांचे ते दिसत नाही. शहरातील विद्यार्थी जे आहेत ते थोडे नर्वस झालेले आहेत की आम्हाला एवढे चांगले मार्क्स पडत होते तरीसुद्धा आम्हाला सिलेक्शन आमचं सिलेक्शन का झालं नाही. परंतु बाळांनो, नर्वस होऊ नका, तुम्ही छान मार्क्स पाडलेले आहेत, परंतु सिलेक्शन जे आहे सिलेक्शन करताना ग्रामीण विभागातील जास्त सिलेक्शन घे घेतलेलं आहे, कारण सांगताना आपण पंच्याहत्तर आणि पंचवीस असं सिलेक्शन जे आहे ते सिलेक्शन केलं जातं, परंतु या वर्षी त्यांनी सिलेक्शन करत असताना ग्रामीण विभागातलं जवळजवळ पंच्याण्णव नव्वद ते पंच्याण्णव टक्के ग्रामीण विभागातील मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पाच ते सहा टक्केच सिलेक्शन जे आहे ते शहरी विभागातील मुलांचं झालेलं आहे. तर जी आमच्याकडे लिस्ट आलेली आहे नाशिक आणि रायगड जिल्ह्याची, ती मी आता तुम्हाला इथे दाखवते की प्रमाण जे आहे ते ग्रामीण आणि शहरी विभागाचं किती आहे ते. ही जी लिस्ट आलेली आहे ती आपल्याला नाशिक जिल्ह्याची लिस्ट मिळालेली आहे. या लिस्टमध्ये बघा, अर्बनचे तीन घेतलेले आहेत तर रुरलचा एक घेतलेले आहेत, इथं तीन अर्बनचे आहेत, इथं रुरल आहे दोन अर्बन, म्हणजे हे तीन, दोन, पाच आणि एक सहा, सहा दोन आठ, आठ विद्यार्थी जे आहेत ते आठ विद्यार्थी आपल्याला मिळालेले आहेत अर्बनचे. तेही जे आहे ते कॅटेगरी वाईज इथं त्यांनी हे केलेले आहे. आणि इथे जे आहे ते इथं जे आहे त्यात गर्ल्सच आहेत. त्यानंतर पुढे जे आहे ते पुढे बघा, इथं रुरल रुरल, इथं एकच अर्बन आलेले आहेत, बाकी रुरल आलेले आहेत. इथं पण बघा सगळे रुरल आहेत. इथेही बघा सगळे ग्रामीण जे आहे ते ग्रामीण विभागातलं प्रमाण जे आहे ते प्रमाण जास्त आहे. त्यामुळे शहरी विभागातल्या मुलांचं जे आहे ते प्रमाण कमी झालेलं तुम्हाला दिसत असेल. त्यामुळे शहरी विभागातल्या मुलांनी नर्वस होऊ नका, आपल्याला अजून सैनिक स्कूलची एक्झाम द्यायची आहे. आता हे नाशिक जिल्ह्याचं झालं. मी तुम्हाला पुढे जे आहे ते पुढे रायगड जिल्ह्याची सुद्धा लिस्ट दाखवते. आता आपण नाशिक जिल्ह्याची लिस्ट बघितली, आता आपण रायगड जिल्ह्याची बघूया, कारण आमच्याकडे रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांचीच लिस्ट मिळालेली आहे. त्या लिस्टनुसार आपण अंदाज लावलेला आहे की जे दोन जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे कदाचित ते सगळ्या जिल्ह्यांमध्ये झालेलं असेल. बघा याच्यामध्ये देखील एक, दोन, तीन, तीन जे आहेत ते तीनच स्टुडंटचं अर्बनमधून झालेले आहे. त्याच्यामधले दोन जर्नलचे म्हणजे ओपनचे झालेले आहेत आणि तीन जे आहेत ते तिन्ही ओपनचे झालेले आहेत. इकडं जे आहे ते बघा सगळं जे आहे ते रुरल आहे. त्याचबरोबर इकडे जे आहे ते सुद्धा रुरल आहे, हे पण रुरल आहे, रुरल रुरल. बघा हे जे तुम्ही बघताय लिस्ट जी बघताय ती सगळी बघा ग्रामीणची आहे. म्हणजे याच्यामध्ये वरचे तीन जर स्टुडंट सोडले तर सगळे ग्रामीणमधून स्टुडंट घेतलेले आहेत. बघा म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये तर तीनच स्टुडंटचं शहरी विभागातून सिलेक्शन झालेलं आहे आणि नाशिक जिल्ह्याची जी लिस्ट बघितली आहे त्याच्यामध्ये साधारणतः आठ सात ते आठ विद्यार्थी जे आहेत तर त्यांचे शहरी विभागामधून सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे सिलेक्शनचा रेशो जो आहे तो नव्वद ते ब्याण्णव त्र्याण्णव टक्के जे आहे तर ते ग्रामीण विभागाचं झालेलं आहे आणि साधारणतः सात ते आठ टक्केच सिलेक्शन जे आहे ते शहरी विभागातील मुलांचं झालेलं आहे. त्यामुळे शहरी विभागातील मुलांनी नर्वस होऊ नका. तुम्ही छान प्रयत्न केला, तुम्हाला छान मार्क्स पडले. हे जे तुम्ही केलेला जो प्रयत्न आहे तो भविष्यात तुम्हाला उपयोगी पडणार आहे. सो नर्वस न होता परत पुढच्या तयारीला लागा आणि असंच परत यश मिळत मिळवत राहा. ओके, तर आज मी तुम्हाला नवोदयमध्ये ज्या प्रकारे सिलेक्शन झालं आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे की सिलेक्शनचा रेशो काय झालेला आहे. वेगवेगळ्या ज्या आपल्या परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा, या स्पर्धा परीक्षांचे तुम्हाला अपडेट्स मिळवण्यासाठी आमचा जो यूट्यूबचा चॅनल आहे I can training इन्स्टिट्यूटचा, त्या यूट्यूबच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा, जेणेकरून सगळ्या लोकांना या ज्या अपडेट्स आहेत, ही जी माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.